कालच घटस्थापना झाली काल आणि संपूर्ण महाराष्ट्रात देशात नवरात्रीचा जागर सुरू झालेला आहे आणि आज दुसऱ्याच दिवशी मला आई एकविरेच्या गडावर येण्याची संधी मिळाली आई एकविचं दर्शन घेतलं खरं म्हणजे एक, एक, एक समाधान आनंद झाला आणि आज या ठिकाणी गडावर ज्या काही सोयीसुविधा आहेत या, या मंदिराचा जीर्णोद्धार आहे नगारखान्याचा जीर्णोद्धार आहे या ठिकाणच्या पायऱ्या आहेत इथे सुलभ शौचालय आहे संपूर्णपणे स्नानघर असेल इतर ज्या काही सोयीसुविधा आहेत या सर्व सोयीसुविधा देण्यासाठी एम एस आर डी सीने एकोणचाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत त्याचबरोबर मी आता आणखी आपल्या ज्या ऐतिहासकालीन बुद्ध लेण्या आहेत त्याचा देखील विकास झाला पाहिजे म्हणून खासदार श्रीरंग आप बारणे यांनी मागणी केली त्याला देखील पाच कोटी रुपये अधिकचे या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलाय किंबहुना हा जो आराखडा तयार झालाय त्याचा दुसरा पार्ट जो आहे त्याचा संपूर्ण आराखडा तयार करून रोपवे देखील त्याच्यामध्ये आहे आणि त्याला लागणारे सर्व पैसे एम एस आर डी सी च्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून दिले जातील याच्यामध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत आणि अशा प्रकारचा निर्णय आज घेतलाय त्याचबरोबर कारला फाट्यावरचा त्या हो, ता जो पूल आहे ब्रिज त्या ब्रिजमुळे नसल्यामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी आताच मी एम एस आर टी सीला ला निर्णय आधी दिलेले आहेत की तात्काळ त्या ठिकाणी फ्लाय जो आहे ब्रिज तयार करावा आणि त्यासाठी पंचेचाळीस कोटी रुपये खर्चाला देखील मान्यता देऊन तोही निर्णय आम्ही घेतला आहे जेणेकरून इकडे येणाऱ्या भक्तांना सोयीचं होईल आई एकविराच्या हजारो लाखो भक्त आहेत आई एकविराच्या पुण्याईने या ठिकाणी या भागाचा विकास आणि सगळं आम्ही देखील सर्वसामान्य सरकार म्हणून काम करतो या एकविरे देवीच्या आशीर्वाद प्रेरणा आणि ऊर्जा मिळते म्हणून आणि म्हणून या विकास कामांना खऱ्या अर्थाने मला संधी मिळाली आई एकविरेची सेवा करण्याची मी भाग्यवान आहे बरेच आले <coughs> बरेच गेले परंतु योगायोग लागतो आणि योगायोग तो माझ्या नशिबात होता आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो आई एकमेची सेवा आणि इथला विकास करण्याची संधी मागे माझ्या आमदारांनी आंदोलन केलं मंत्रालयामध्ये